नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, मी राजाभाऊ उगले. आज अकरा जुलै दोन हजार पंचवीस. सातत्याने आपण हवामानाचा अंदाज तर सांगतच असतो, परंतु अगदी त्याच पद्धतीने राज्यात पाऊस होईल असे काही नसते. मित्रांनो, मला सांगायला अत्यंत खेद होत आहे की आपण ज्या प्रदेशात राहतो, ज्या भूमीत राहतो, त्या भूमीचा अंदाज व्यक्त करणे हे आमच्यासारख्या छोट्याशा अभ्यासकाचे महत्त्व आहे. जगाचा अंदाज सांगून किंवा भारताचा अंदाज सांगून माझ्या मायभूमीतील, माझ्या भूभागातील जनतेला, शेतकऱ्यांना याचा कुठलाही फायदा होणार नाही. त्यामुळे माझं सातत्याने हवामान अंदाजावर लक्ष आहे आणि आपण अगदी सुरुवातीपासून दोन हजार पंचवीसमध्ये सांगत आहोत की येणारा दक्षिण पश्चिम मान्सून हा जलद येत आहे, लवकर येत आहे, नवे नवे तो बुलेट ट्रेनच्या वेगाने येत आहे आणि मला वाटतं अगदी त्या पद्धतीने तो आला. दक्षिणेकडील राज्यासह मराठवाड्यात सुद्धा त्याने भरभरून दान दिले. कदाचित तो पाऊस जर पडला नसता, हा मान्सून पूर्व पाऊस नसून तो मान्सूनचाच पाऊस आहे हे I am D सारख्या देशातील महत्त्वाच्या संस्थेने मान्य केलेलं आहे. त्यावर इतरांनी काही भाष्य करू नये या मताचा मी आहे. मित्रांनो, तो जर पाऊस झाला नसता तर दक्षिणेकडील राज्यामध्ये अगदी मराठवाड्यासह प्रचंड दुष्काळ असता. या पावसाच्या ओलीवर आणि या पावसामुळे जे काही भूगर्भात आणि भूगर्भाबाहेर जे जलसाठे निर्माण झाले त्यामुळे शेतकरी राजा हा त्या जलसाठ्याच्या जीवावर आपली पेरणी करू शकला. आज किंवा नेहमीच रस्त्याने फिरत असताना आजही कर्नाटकमध्ये दक्षिण मराठवाडा, सोलापूर जिल्हा, तुमचा धाराशिव असेल, शेजारचा अहिल्यानगर असेल, नाशिक पूर्व असेल, बीडमध्ये तर अतिशय भयान परिस्थिती झालेली आहे. तसाही बीड जिल्हा हा कायम दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. मे मध्ये या ठिकाणी प्रचंड पाऊस झाला, परंतु जूनमध्ये अद्याप कुठेही जोरदार पावसाची नोंद बीडमध्ये झालेली नाही. म्हणून एक खेद वाटतो, एकीकडे जायकवाडी भरते आणि एकीकडे मराठवाडा कोरडा आहे. पश्चिम घाटावर पावसाची रिपरिप चालू आहे. पूर्व विदर्भामध्ये प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. परंतु दक्षिण मराठवाड्यासह दक्षिणेकडील राज्यामध्ये, ज्याला आपण दख्खनचं पठार म्हणतो किंवा दक्षिण द्वीपकल्प म्हणतो, या भागात अद्यापही कुठेही पाऊस जोरदार झालेला नाही. मग या भागात पाऊस कधी होईल हा एक प्रश्न तुमच्या आमच्या मनात सहज निर्माण होतो आणि या प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेत असताना आपल्याला कुठेतरी अनेक जगातले टॉपचे मॉडेल सर्च करावे लागतात आणि या भागात कधी पाऊस पडेल हे सांगावे लागते. मित्रांनो, मी साधारणतः चौदा जूनला एक छोटासा अंदाज दिला होता की जोपर्यंत दक्षिण हिंदी महासागरामध्ये म्हणजेच अरबी समुद्र असेल दक्षिण भाग किंवा बंगालचा उपसागर असेल, जोपर्यंत या भागात दक्षिणेकडे लो प्रेशर बनत नाही तोपर्यंत दक्षिणेकडील राज्यासह दक्षिण मराठवाड्यात जोरदार पाऊस होणार नाही. आणि हा अंदाज माझा खोटा ठरला असता तर मला याचा अधिक आनंद झाला असता. पण असो मित्रांनो, हे सर्व चित्र चौदा जुलैपासून बनत आहे. बरोबर मी चौदा जूनला अंदाज व्यक्त केला आणि त्यानंतर चौदा जुलैनंतर हे चित्र बदलत आहे. म्हणजे बरोबर एक महिन्यानंतर या दक्षिणेकडील भागामध्ये अगदी मराठवाड्यासह कर्नाटक असेल, इंटरनल कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, आंध्र असेल, पश्चिम तामिळनाडू असेल, पूर्व केरळ असेल, या भागात कुठेही जोरदार पाऊस गेल्या एक महिन्यापासून झालेला नाही. त्याला आपला मराठवाडासुद्धा अपवाद, मराठवाडासुद्धा वेगळा नाही, कारण मराठवाडासुद्धा याच भूभागाचा एक भाग बनलेला आहे नैसर्गिकरित्या. म्हणून आपल्या भूभागाचा अंदाज सांगणे आणि त्यावर रिसर्च करणे हे आमच्यासारख्याचे एक छोटेसे काम आहे. म्हणून मित्रांनो, मी सातत्याने सांगत आलेलो आहे की जोपर्यंत I T C Z ही रेषा उत्तरेकडे सरकत नाही, विषुववृत्ताच्या उत्तरेकडे सरकत नाही. I T C Z म्हणजे inter tropical con control inter tropical convergence zone. हा जोपर्यंत ही एक काल्पनिक रेषा आहे, या रेषेसोबत प्रचंड ढग असतात, बाष्प असतं, दोन्ही समुद्रामध्ये प्रचंड प्रमाणात लो प्रेशर बनतात. कधी कधी आपण जर एखाद्या मोठ्या प्रवासाला निघलो तर आपल्याला दोनशे दोनशे किलोमीटरपर्यंत ढगाचं आच्छादन आच्छादन दिसत असतं. त्याला आपण inter I T C Z या नावाने ओळखतो. आणि ही बहुतांशपैकी जुलैच्या मध्यापर्यंत आपल्या महाराष्ट्रात येत असते. आणि म्हणून मला सांगावेसे वाटते, आपली आषाढी एकादशी आणि I T C झेडचं येण्याचं ठिकाण हे बहुतांश एकच कालावधी असतो. म्हणून महाराष्ट्रातला शेतकरी, कर्नाटकचा शेतकरी हा आषाढी वारीनंतर बऱ्यापैकी या राज्यात पाऊस पडेल अशी आशा करतो आणि बहुतांश वेळेस तिची ही आशा पूर्ण झालेली आहे. ती आशा यावेळेस सुद्धा पूर्ण होत आहे. मित्रांनो, ही I T C Z चौदा जुलैनंतर आपल्या राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागामध्ये ही येत आहे आणि त्यामुळे केरळ, कर्नाटकसह दक्षिणेकडील भागात महाराष्ट्राच्या, विशेषतः मराठवाड्याच्या चौदा, पंधरा आणि सोळा अगदी एकवीस जुलैपर्यंत बऱ्यापैकी, मी तर हलका ते मध्यम म्हणत नाही, बऱ्यापैकी पाऊस झालेला असेल. अगदी भलेही नद्या नाल्याला नद्या नाल्याला पूर येणारा हा पाऊस नसेल, कारण डायरेक्ट एखादं लो प्रेशर आपल्या भागात सध्या तरी इंटर करत नाही. त्यामुळे बऱ्यापैकी इथल्या पिकांना जीवदान देणारा पाऊस हा चौदा तारीख ते वीस तारीखच्या दरम्यान होईल. आणि मला वाटतं मी एका ठिकाणी कुठेतरी सांगितले होते की आपल्याला चांगल्या पावसासाठी एकवीस जुलैपर्यंत वाट पाहावी लागेल आणि या अंदाजाच्या या अंदाजाच्या आपण जवळ जात आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.